नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता सातव्या वेतन आयोगाबाबतची एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये आता तुम्हाला हे तीन महत्त्वाचे फायदे होणार आहेत. तर हे कुठले तीन महत्त्वाचे फायदे आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मोफत मिळत राहतील. तुमच्यासाठी सबस्क्राईब करणे हे मोफत असेल, पण आमच्याकरिता ते फार महत्त्वाचं आहे मित्र. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची आनंदाची अपडेट समोर येत आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांना एक नव्हे तर तीन मोठे फायदे जाहीर होणार आहेत. या संदर्भातील सविस्तर मोठी बातमी अशा प्रकारच्या. डी एमधील वा डी एमधील वाढ. माहे एप्रिल मे महिन्यात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचे पूर्ण लक्ष आहे. निवडणुकीपूर्वी सरकारी कर्मचारी तसेच जनतेस एवढे जेवढे आर्थिक सामाजिक लाभ देता येतील तेवढे दिले जाणार आहेत, जेणेकरून निवडणुकामध्ये विद्यमान सत्तेतील पक्षांना अधिक लाभ होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार तेवीसपासून सेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता लागू आहे. आता आणखीन यामध्ये पाच टक्क्यांची वाढ केंद्र सरकारकडून अपेक्षित आहे. जानेवारी चोवीसमध्ये लागू करण्यात येणार असल्याची मोठी खुशखबर समोर येत आहे. केंद्र सरकारकडून डी ए वाढीबाबतचा प्रस्ताव मंजुरी प्राप्त झालेली असून फक्त जाहीर होणे बाकी आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये याबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता दाट आहे. या कारण कामगार विभागाकडून ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जारी करण्यात आलेले आहे. डी ए मधील वाढीबाबत केंद्र सरकारकडून लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. सेकंड आहे, एच आर एमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा अधिक वाढ झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्तामध्ये वाढ नियोजित असल्याचे घरभाडे भत्तामध्ये तीन टक्क्याची वाढ करण्यात येईल. सध्या घरभाडे भत्ता एक्स वाय झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्के दराने लागू आहे. आता डी एचे दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास श्रेणीनुसार तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशी वाढ होणार आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची बातमी आहे, प्रवास टक भत्तामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. प्रवास भत्तामधील वाढ ही डी ए वाढीवर अवलंबून आहे. प्रवास भत्ता हा श्रेणीवर अवलंबून असून उच्च श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अधिक प्रवास भत्ता अठराशे रुपये तर त्यापेक्षा अधिक वेतन श्रेणीतील अधिक महिला कर्मा अधिक मधील कर्मचाऱ्यांना तीन हजार सहाशे प्रवास भत्ता मिळतो. म्हणून पुन्हा एकदा तीनशे ते आठशे रुपयापर्यंत प्रवास भत्तात वाढ होणार आहे. अशा प्रकारे बंधू भगिनी, सातव्या वेतन आयोगामध्ये तुम्हाला तीन प्रकारचे लाभ हे नक्कीच होणार आहे. ती बातमी तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. Thank you. Jai Maharashtra.